या स्वच्छता मोहिमेचा खरा हिरो सफाई कर्मचारी आहे - एकनाथ शिंदे. ठाण्यात डीप क्लीन मोहीम राबवली जात आहे. हे अभियान 24 फेब्रुवारीपर्यंत सुरू राहणार. वृक्षारोपण करायचं आहे, त्यामुळे अर्बन फॉरेस्ट तयार करायचं आहे. ठाणे बदलत असल्याचं या मोहिमेतून दिसत आहे. या स्वच्छता अभियानाचा खरा हिरो सफाई कर्मचारी आहे. यामुळे रोगराई दूर होईल, प्रदूषण मुक्त ठाणं होईल. हे लोकांचे अभियान आहे, लोक चळवळ आहे. टप्प्याटप्प्याने हा ड्राईव्ह राज्यभरात चालणार आहे. याबाबत मनपामध्ये याविषयी किती स्पर्धा लावल्या आहेत. एखादे अभियान घेऊन मुख्यमंत्री रस्त्यावर उतरतो, तेव्हा यंत्रणा आणि लोक देखील सहभागी होतात. घरी बसून काम करणारा मुख्यमंत्री नाही. ठाण्यात एक वर्षापासून ही मोहीम सुरू आहे. 5 राज्यातील निकालांनी दाखवून दिले मोदींची गॅरंटी आहे. Bureau report, Tej Marathi news.
जेव्हा एखादा अभियान घेऊन मुख्यमंत्री रस्त्यावर उतरतो, सर्व अधिकारी लोकप्रतिनिधी उतरतात, तेव्हा सर्व जनता देखील त्यामध्ये सहभागी होत असते. आणि म्हणून हा मुख्यमंत्री लोकांमधला आहे, ऑन फील्ड उतरणारा आहे, फील्डवर उतरून काम करणारा आहे, घरी बसून काम करणारा नाही. त्यामुळे लोक या ठिकाणी प्रत्यक्ष काम करणाऱ्या मुख्यमंत्र्याच्या अभियानामध्ये सामील झालेले आपण पाहतोय आणि त्यामुळे हे अभियान एकदम राज्यात यशस्वी होईल.
पंतप्रधानांनी दावा केलेला आहे की लोकांची पहिली पसंती भाजप आहे, असं मोदींनी दावा केलेला आहे.
आता आपण 4 राज्यामध्ये पाहिलं की 3 राज्यामध्ये NDA म्हणजे भाजप सरकार या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या 2024च्या लोकसभा निवडणुकीत देखील लोकांनी ठरवलेलं आहे. लोकांनी जसं मोदींनी गॅरंटी दिली, मोदींची गॅरंटी लोक ॲक्सेप्ट करतात, विश्वास ठेवतात. इतर लोकांनी दिलेली गॅरंटी फेल होते, मोदी गॅरंटी फेल होत नाही. आणि म्हणून 3 राज्यामध्ये मोदी गॅरंटीवर विश्वास ठेवला आहे. आता लोकांनी गॅरंटी दिलेली आहे की पुन्हा 2024ला मोदीजी या देशाचे प्रधानमंत्री होतील.
Sir, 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 deep clean drive तुम्ही सुरू केलं होतं, पण याआधीच तुम्ही मुख्यमंत्र्यांचे बदलते ठाणे या शीर्षकांतर्गत वर्षभरापूर्वीच ठाण्यामध्ये स्वच्छता मोहीम सुरू केली गेली, म्हणजे आपल्या ठाण्यापासून सुरुवात केली गेली.
हा, बिलकुल. ठाण्यामध्ये एक वर्षापूर्वी मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतलं ठाणं अशा प्रकारचं अभियान मुख्यमंत्र्यांचं ठाणं म्हणून महापालिका आयुक्तांनी सुरू केलेलं आहे आणि त्याचा एक भाग जो आहे हा डीप क्लिनिंग ड्राईव्ह आजपासून मोठ्या जोरात सुरू झालेला आहे. याचा इम्पॅक्ट फार लवकर लोकांना दिसेल.
काय आपले म्हणजे बाबा झाडू कशाला घ्यायचा? अरे झाडू आपण जसं घर आपलं स्वच्छ करतो तसं आपला परिसर स्वच्छ केला पाहिजे, तर खऱ्या अर्थाने हे रोगराई मुक्त निरोगी ठाणं होऊन जाईल. चर्च देखील प्रतिनिधी आलेले आहेत, सगळे समाज या स्वच्छता अभियानामध्ये सामील झालेले आहेत. मला वाटतं हे फक्त मुख्यमंत्र्यांचं अभियान नाही आहे, किंबहुना महापालिकेचं अभियान नाही आहे, हे लोकांचं अभियान आहे, हे जनतेचं अभियान आहे. आणि म्हणून लोक चळवळ ही झाली पाहिजे यासाठी आपण प्रयत्न करतोय. आणि आपल्याला मी सांगतो, जे जे काही लागेल मेकॅनाइज पद्धतीने जे यंत्रणा लागेल, यंत्र सामुग्री लागेल, ती ती सामुग्री देखील या ठिकाणी आपल्याला पुढे स्वच्छता अभियानामध्ये पाहायला मिळेल. त्यामुळे कुठेही काही कमी पडणार नाही असं आपण टप्प्याटप्प्याने मुंबई, मुंबई महानगर, MMR region, त्यानंतर टप्प्याटप्प्याने संपूर्ण राज्यभर एक एक शहर कव्हर करत हे संपूर्ण राज्यभर आपलं डीप क्लिनिंग ड्राईव्ह जो आहे अभियान तो आपण राबवणार आहोत. जेणेकरून आज आपल्याला जे काही ठिकाणी गल्लीबोळामध्ये काही कचरा आढळतो, मी आयुक्तांना सांगितलं कचरा जिथे आढळतो तिथे लोक कचरा टाकतात, जिथे डेब्रिज टाकलेला असतं तिथे लोक टाकतात, परंतु जिथे स्वच्छता असेल तिथं लोकही कचरा टाकत नाही. हे आता आजवरचा आपला अनुभव आहे, आपली परंपरा आहे. त्यामुळे त्याचबरोबर पाईपलाईन मधला जो कितीतरी वर्षापूर्वीचा कचरा BMC pipeline मधला तो आपण काढतोय, तिथे ग्रीन पॅच तयार करा. जिथे जिथे तुम्हाला जागा मिळेल तिथे तुम्ही ग्रीन पॅच तयार करा, झाडं लावा, त्या ठिकाणी तो एरिया हिरवागार करा, जेणेकरून तो व्हिजिबल लोकांनाही आवडेल, त्याचा इम्पॅक्ट होईल. आणि असंच हा अभियान आजच्या पुरतं आपलं मर्यादित नाही आहे, तुमचं प्लॅनिंग तुम्ही दाखवलेलं आहे आणि याप्रमाणे लोकांनी उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभाग घेतलाय. यापुढे घ्या, कारण हे आपलं अभियान आहे. आपलं घर, आपला परिसर स्वच्छ राखतो, तसाच आपलं शहर, आपला विभाग आपण स्वच्छ राखायचा आहे. खऱ्या अर्थाने आपण आपली एक जबाबदारी आहे. मला काय मिळालं यापेक्षा मी काय दिलं राज्याला, मी काय देशाला दिलं हे आपल्याला पाहायचं आहे. आज मोदी साहेब आपल्याला माहीत आहे की गेले 9 वर्ष काम करताय, 50-60 वर्ष ज्या अगोदरच्या लोकांनी जेवढं केलं नाही ते 9 वर्षामध्ये केलं. मोदी साहेबांनी एक दिवस तरी सुट्टी घेतली का? एकही दिवस सुट्टी घेतली नाही. त्यांची दिवाळी पण सीमेवरच्या लष्कराच्या जवानाबरोबर होते, असे मोदी साहेब आपल्या देशाचे प्रधानमंत्री आहेत. आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये अभिमानाने घ्यावं अशा प्रकारची कामगिरी मोदी साहेबांनी केली आहे. देशामध्ये G20 सारखं अभियान आलं, G20 सारखं ते काय संपूर्ण 22 देशाचे लोक आपल्याकडे आले. आपल्या राज्याचं एक्सपोजर जे आहे किंवा आपल्या इन्फ्रा प्रोजेक्ट आहेत, आपल्या योजना आहेत, त्यांना आपल्याला दाखवता आल्या. त्यामुळे अशा प्रकारचं जे काही देश आणि राज्यामध्ये काम सुरू आहे, आज तुम्हाला मी सांगतो की आपलं राज्य हा परदेशी गुंतवणुकीमध्ये आज नंबर 1ला आहे. गेल्या मागच्या 2 वर्षामध्ये मागे गेलेलं, आता कालचेच आकडे आले, 3 राज्याचं मिळून आपण पुढे आहोत. त्यामुळे हे राज्य सर्वांगीण विकासाबरोबर अर्थव्यवस्थेमध्ये देखील पुढे चाललेलं आहे. कारण अशा प्रकारचे जेव्हा आपण कार्यक्रम हाती घेतो तेव्हाच खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास, सर्वकष विकास या ठिकाणी होत असतो. आणि म्हणून मी तुम्हाला आज आजच्या अभियानामध्ये सहभागी झाले, कोणाची नावं राहिली असतील त्यांना सगळ्यांनाच मनापासून मी शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा मी सांगतो की हे अभियान फक्त मुख्यमंत्र्यांचं किंवा महापालिकेचं नाही, राज्य सरकारचं नाही, ते सर्व लोकांचं आहे. ही लोक चळवळ, एक लोकक्रांती या स्वच्छता अभियानामध्ये होऊ द्या, अशा प्रकारची विनंती करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, सर्व लोकप्रतिनिधींना देखील शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.